हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपण बघणार आहोत. महत्त्वाचा यासाठी की आपण ही जी चूक आहे किंवा हा जो घटक आहे किंवा हा जो आपला मेन टॉपिकचा विषय आहे तो आपण कितीही आपल्या मेहनतीचे, कष्टाचे अनेक वेळा आपण खूप पैसा कमवत असतो मेहनतीने, कष्टाने, पण त्याचे चीज होत नाही. तर त्याच टॉपिकसाठी ही गोष्ट तुम्ही घरातली नक्की चेक करायची आहे. थोडासा जरी पैसा साठला की तो कोणत्या ना कोणत्या तरी कारणासाठी खर्च होऊ लागतो. नेमका काहीतरी खर्च येतो अचानक, कळतच नाही नेमकं की पैशाला पैसा का साठत नाहीये. आपण तर सगळं काही करतोय, अनेक वेगवेगळे उपाय करतोय, प्रत्येक गोष्ट चेक करतोय, मग तर अशा गोष्टीसाठी काय केलं पाहिजे? तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या घरातील एक गोष्ट चेक करायची आहे ज्यामुळे तुमची बचत होण्यास मदत होऊ शकते. ती गोष्ट म्हणजे तुमच्या घरातील तिजोरी किंवा लॉकर जे तुम्ही वापरत असताल, तर ते तिजोरी किंवा लॉकर किंवा मग सरळ कपाटामध्येच एक छोटासा कप्पा असतो तिजोरीसारखा, त्याचा देखील अनेक जण वापर करतात दागदागिने ठेवण्यासाठी, पैसे साठवलेले ठेवण्यासाठी. आपले मोबाईलमधले जे आहे कंपास ते डाउनलोड करा. कंपास म्हणजे जे आपण मॅप बघतो की जिथं दिशादर्शक त्याला म्हणतात, तर ते तुम्ही सगळ्यात पहिलं मोबाईलवरती डाउनलोड करा आणि चेक करा की आपल्या तिजोरीचे तोंड कोणत्या दिशेला येत आहे बरं. कारण मी अनेक वेळा सांगितले की उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐका, जेव्हाही पैशाचा विषय निघालेला आहे मी उत्तर दिशेबद्दल खूप काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असल्यामुळेच तिगोर तिजोरी जेव्हा आपण उघडतो तिचे तोंड उत्तरेलाच झाले पाहिजे. उघडताना तिजोरी उत्तरेलाच उघडली पाहिजे किंवा लॉकर तुम्ही जो वापरत असाल त्याचे तोंड, ज्यामध्ये आपण आपले धन जमापुंजी ठेवतो, ती जर साऊथ किंवा साऊथ वेस्टला येत असेल उघडताना तर कितीही प्रयत्न करा तुम्ही, पैशाला पैसा साठणारच नाही, कारण तिथे राहूचे स्थान येते. अचानक पैसा येईल, खूप पैसा येईल, राहू पैसा खूप देईल, पण अचानक वाऱ्यासारखा उडून देखील जाईल, तुम्हाला कळणारही नाही एवढे पैसे होते नेमके गेले कुठं, खर्च झाला कुठं. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमची तिजोरी कुठं ठेवलेली आहे हे सर्वप्रथम चेक करा. दिसताना खूप छोटी गोष्ट दिसते पण याचा जीवनामध्ये खूप मोठा असर पाहायला मिळतो. तुम्ही तुमची तिजोरी ही कोणत्या दिशेला ठेवली आहे ही दिशादर्शक वापरून जेव्हा चेक करता तेव्हा चेक केल्यानंतर पश्चिमेला देखील तुम्ही तिजोरी तुमची ठेवायची नाहीये.
जर आम्ही या दिशेला ठेवली नाही आहे दक्षिणेला तोंड करून किंवा तक्ष दक्षिणेला पाठ करून, तर मग आम्ही पश्चिमेला ठेवलेली आहे, नाही चालणार. सगळ्यात चांगली शुभ दिशा locker किंवा तिजोरी ठेवण्याची ही साऊथ ईस्ट आहे. लक्षात घ्या, साऊथ ईस्ट जी आहे तिथे तुम्ही तिजोरीचे तोंड हे उत्तरेला आले पाहिजे अशी तुम्ही बरोबर हे करायची आहे तिची मांडणी. तिजोरी खोलताना उत्तरेला उघडेल अशी व्यवस्था तुम्ही करायची आहे. तिजोरीत नेहमी लाल रंगाचे कापड अंथरायचे आहे तुम्ही प्रथम, आणि मगच त्यावर पैसे, दागदागिने, A T M card, chequebook, passbook हे सर्व ठेवायचं आहे. याचबरोबर तिजोरीत तुम्ही नेहमी लक्ष्मी, गणेश व कुबेराची मूर्ती किंवा फोटो जरूर लावला पाहिजे. दर शुक्रवारी locker उघडून तुपाचा दिवा ओवाळायचा आहे, धूप किंवा अगरबत्ती ओवाळायची आहे. यानंतर लॉकरमध्ये चंदन किंवा गुलाबाचा परफ्यूम दर शुक्रवारी तुम्ही मारायचा आहे. हो, लॉकरमध्ये खूप अत्यंत हा महत्त्वाचा जो आहे तो विषय आज मी क्लिअर करते. प्रत्येकाने या व्हिडिओमधून खूप काही घेण्यासारखं आहे. जर या चंदनाच्या आणि गुलाबाचा जो परफ्यूम आपण दर शुक्रवारी मारतोय त्यामुळे शुक्रग्रह तुमचा स्ट्रॉंग होणार आहे. परफ्यूमचा सुगंध जेवढा दरवळत राहणार आहे तसतशी माता लक्ष्मी आकर्षित होत होत जाणार आहे. हा दिसतोय छोटा उपाय, पण इतकी पॉवरफुल रेमेडी आहे ही, हिचा फरक तुम्हाला स्वतःला नक्कीच जाणवेल. याशिवाय तिजोरीच्या दरवाजावर आतल्या बाजूला एक एंजल नंबर लिहायचा आहे. तुम्ही लाल रंगाने लिहायचा आहे किंवा मग कुंकवाने लिहिला तरी चालणार आहे. तुम्हाला हा एंजल नंबर जो आहे तो मी सांगते, नोट करून घ्या. Two three four four five one, two three double four five one. लाल रंगाने कुंकवाने लिहिले तरी चालणार आहे. तुम्ही बघाल तुमचा पैसा मल्टिप्लाय व्हायला सुरुवात होईल, असा हा एंजल नंबर आहे. कारण पैशांची बरकत काय असते हे तुम्हाला बघायला मिळू लागेल. काही अंकांचे कॉम्बिनेशन केले तर आपल्याला त्याचे पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतात. म्हणूनच हा एंजल नंबर मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय या नंबरचे चॅन्टिंग तुम्ही डेली करायचे आहे. दर गुरुवारी आणि शुक्रवारी त्रेचाळीस वेळा याचे चॅन्टिंग करायचे आहे. तुम्ही त्रेचाळीस दिवस करायचे आहे. असाच हा ट्राय अँड टेस्टेड आपला कालचा देखील व्हिडिओ आहे. कालचा म्हणजे परवा जो व्हिडिओ टाकला होता मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करते. तो व्हिडिओ देखील तुम्ही जरूर बघा, त्याचा फायदा देखील तुम्हाला करून घ्या.
कारण हे जे उपाय आहेत ते ट्राय अँड टेस्टेड आहेत जे मी तुम्हाला सांगत आहे. याचबरोबर तुम्ही दर शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी दालचिनीची पावडर करून ठेवायची आहे एका डबीमध्ये व्यवस्थित. मेन डोअरपासून म्हणजेच दाराच्या बाहेरून तुम्ही बाहेर जायचं, हातामध्ये दालचिनीची पावडर घ्यायची तळ हातावर, ती फुंकर मारत मारत तिजोरीपर्यंत घरामध्ये यायचं आहे व मनातल्या मनात लक्ष्मी मातेला माझ्या घरी ये, कायमस्वरूपी निवास कर असे म्हणत म्हणत हा उपाय करायचा आहे. सोबतच हा उपाय करताना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू चालिसा लावायला अजिबात विसरू नका. मोठ्या आवाजात जरूर लावा आणि हा दालचिनीचा पावडरचा उपाय तुम्ही करा. आणि जो एंजल नंबर सांगितलेला आहे तो देखील तुम्ही लॉकरवरती लिहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. जर तुम्ही अशाच नवनवीन माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा भाग जर अजून झाला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.